नमस्कार मंडळी, मुलांचं कसं असतं माहीत आहे का? ते सर्वात अगोदर डोळ्यांनी जेवतात. त्यांना डोळ्यांना छान दिसलं की मग त्यांचा खायचा मूड होतो. नंतर ते दाताने चावून जिभेने चव घेऊन खातात. अशीच मुलांची सवय लक्षात घेऊन मी आज बनवत आहे पालक बटाटा पराठा. आता मुलांच्या शाळा चालू झाल्या आहेत. तुम्हाला पण प्रश्न पडला असेल मुलांच्या डब्याला द्यायचं तरी काय. चला तर मग बनवूया पालक बटाट्याचा कलरफुल आणि टेस्टी पराठा. पालक स्वच्छ धुवून घेतली, गरम पाण्यात टाकून मिनिटभर त्यात ठेवून पालक ब्लांच करून घेतली. पालक जराशी सॉफ्ट झाली की गरम पाण्यातून काढून थंड पाण्यात टाकून काढून घेतली आणि पाणी निथळण्यासाठी दोन तीन मिनटं ठेवून दिली. पाणी निथळून घेतल्यावर त्याची मिक्सरला प्युरी बनवून घेतली. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि बसेल तेवढं गव्हाचं पीठ टाकून सॉफ्ट पीठ मळून घेतले. पराठ्याच्या पीठ भिजते आहे तोपर्यंत पराठ्याच्या स्टफिंगची तयारी करून घेतली. त्यासाठी उकडलेले तीन बटाटे किसून घेतले. तुम्ही यामध्ये पनीर किसून टाकू शकता, चीज टाकू शकता. आणखी यामध्ये बारीक कट केलेला कांदा, भरपूर सारी बारीक कट केलेली कोथिंबीर, कसुरी मेथी, ओवा, आमचूर पावडर, थोडासा गरम मसाला, लाल तिखट, धना पावडर, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे पोह्यांचे पीठ टाकले. मिक्स करून घेतलं. स्टफिंग तयार झाली की मी लगेचच असे गोळे बनवून ठेवते, म्हणजे वेळेची बचत होते आणि नंतर पराठा बनवताना जास्त मेसी होत नाही. पीठ पण भिजले आहे. या पिठाचा थोडासा गोळा काढून घेतला आणि तो लाटून घेतला. त्यामध्ये स्टफिंगचा एक गोळा भरून घेतला आणि हलक्या हाताने पराठा लाटून घेतला. पराठा लाटून झाला की तव्यावर टाकून दोन्ही बाजूनी तूप लावून शेकून घेतला. मुलांना काहीतरी वेगळं दिसलं की मुलं आवडीने पोटभर खातात. त्यांनी पोटभर खाल्लं की आपलं टेन्शन कमी होतं. तुम्ही पण मुलांच्या डब्यासाठी असा पराठा नक्की ट्राय करा. मुलं आवडीने खातील. तुमच्या आठवड्यातील एका दिवसाचा प्रश्न सुटेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.